दारू पिऊन शाळेत झोप घेतल्याचा आरोप, खडकत येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील प्रकार उघड. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडकत, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील शंकरनगर वस्तीवर कार्यरत असलेल्या दोन शिक्षक, यामध्ये अनिल उदावन व मन्मथ देवीदास उकलवाड हे शाळेच्या वेळेत दारू पिऊन वर्गात झोप काढल्याचा गंभीर आरोप पालक व ग्रामस्थांकडून करण्यात आला आहे. या प्रकारामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर परिणाम होत असून पालकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. स्थानिक पालकांच्या म्हणण्यानुसार सदर शिक्षक शाळेच्या वेळेत नियमितपणे वर्गात निष्क्रिय राहतो, तर काही वेळा दारूच्या नशेत झोप घेत असल्याचेही पाहण्यात आले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासाचे तास वाया जात असून शैक्षणिक गुणवत्तेवर प्रतिकूल परिणाम होत असल्याचा आरोप आहे. या प्रकरणाबाबत ग्रामस्थांनी शाळा व्यवस्थापन समिती व शिक्षण विभागाकडे तक्रार करण्याची तयारी दर्शवली आहे. लहान मुलांच्या भवितव्याशी खेळ केला जात असल्यास कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी पालकांकडून होत आहे. दरम्यान संबंधित शिक्षकांकडून या आरोपांबाबत कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया मिळू शकलेली नाही. शिक्षण विभागाने तातडीने चौकशी करून दोषी आढळल्यास कडक कारवाई करावी. तसेच यामधील शिक्षक मन्मथ उकलवाड यांच्याकडे पालक तक्रार करण्यासाठी गेले असता सदरील शिक्षक ॲट्रॉसिटी गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देतो. सदरील प्रकरणाची सखोल चौकशी करून तात्काळ शिक्षक दोषी आढळल्यास कठोर कारवाई करावी, अशी मागणी खडकत ग्रामस्थांनी केली आहे. Star one न्यूजसाठी ज्ञानेश्वर भोसले, खडकत, आष्टी.
नमस्कार, शंकरनगर वस्ती समिती अध्यक्ष. शाळेची 2 महिन्यापासून चौकट तक्रार चालू आहे. शिक्षक 2 महिन्यापासून एकामेकाला रजा मोबाईलवर टाकतात. चौकड केंद्र प्रमुख असतील, गट शिक्षण अधिकारी असतील किंवा HM असतील तालुका, सगळ्यांना तक्रारी देऊन देऊन आम्ही कंटाळून गेलो. शाळेकड कोणाचं काय लक्ष दिसेना. हे लोक परस्पर एकामेकाला रजा टाकते, शाळेवर हजर एकही दिवस नाहीत. पोरांचं पहिले दिवाळीच्या अगोदर जे 5-25 पोरं होते त्यातून आता फक्त राहिले 4-5 पोरं. 4-5 पोरांमधून आता काही लोक तर कटळून कटळून काय आपापल्या पद्धतीने टाकून दिलेत. कुणी कुठं पाठवतोय, कुणी कोणाचं काय काय चाललंय ते काही सांगायसारखंच नाही. आता 2 आणि 4 पोरं आहेत आणि शिक्षक एक बी हजर नाही. शाळेत येऊन दोघं 2 वर्ग पकडतात आणि दोन्ही वर्गात झोपी हाणतात. इथं आता तुम्हाला सगळीकडे पाहायला भेटले. तक्रारी देऊन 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 आता वस्तीवरचे पालक विचारायला गेले की उलट उत्तर देतात, तुम्ही D.Ed करा, B.Ed करा, तुम्ही शिकवा, तुम्ही काय करा. आता ह्याच्यापेक्षा काळजी तरी कुणी घ्यावा. खडकतला ग्रामपंचायतला माहिती झालंय, खडकतमध्ये दारू पिऊन पडतेत, दोघांच्या खोली समोर समोर येतात, दोघं एका गाडीत बसतेत, पियाला जातात, पार दोघांची काय कंडिशन आहे गावाला माहीत झाली पुऱ्या सगळ्या. आणि शाळेवर दारू पिऊन येऊन काय शिकवावं.
यांना काय विचारलं ते ह्यांना स्वतः सांगता येत नाही, लेकरांबरोबरच बोलता येत नाही. हा, नांदेडचे सर आहेत, 3 वर्षापासून आम्ही त्याला सांगून कटाळलो की ही दारू सोडून दे. खालच्या वस्तीवरची काही लोक आपल्या वस्तीवर पोरं पाठवत होते आणि हिथून जी गाडी केलेली होती त्यांना यायला जायला, की असे गाडीतून वाकून बघायचे, आमचा शिक्षक ह्या धाब्यावर आहे. शाळेवर सर हजर नाही, शिक्षक धाब्यावर हजर आहे तिकडं दारू. आणि आपण काय समजून सांगायला गेलं की काय झालं की सांगते आम्ही अट्रॉसिटी दाखल करू, आम्ही फाशी घेऊ, आम्ही मरू कुठं, म्हणजे उलट उत्तर आहेत सगळे.